नेमका काय तांत्रिक दोष होता हे समजण्याकरता ब्लॅक बॉक्सचा कितपत उपयोग होणार आहे, कारण black box अतिशय चांगल्या स्वरूपात आत्ता प्राप्त झालेली आहे.
हो, आत्ता या सगळ्या भारतातल्या विमानांमध्ये ना फ्लाईट डेटा रेकॉर्डर असतो. म्हणजे फ्लाय एफ डी आर आणि सी व्ही आर अशी दोन ती इक्विपमेंट्स आहेत. एक आहे फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि एक आहे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर. जो फ्लाईट डेटा रेकॉर्डर असतो तो पूर्ण विमानाची जी तांत्रिक बाजू होती त्या क्षणाला हे होताना ते सगळे पॅरामीटर्स दर काही सेकंदाने रेकॉर्ड करून ते जतन करत असतो. सो त्या फ्लोमध्ये कळू शकेल की तांत्रिक बिघाड होता का, आणि जे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर आहे त्याच्यामधून कळू शकेल की यांचे शेवटचं कम्युनिकेशन पायलट्सचं आपापसात काय होतं, त्यांचं ए टी सी बरोबर काय झालं होतं. आणि त्याच्यामध्ये it is very interesting की ते जे बोलणं असतं त्या बोलण्यातनंही अनेकदा क्ल्यूज मिळतात की नक्की कुठल्या प्रकारे पायलट्स त्यावेळेला विचार करत होते आणि त्यांना काय संकट त्यावेळेला आलं होतं.
विमान ज्या ठिकाणी कोसळलं त्या ठिकाणी आग लागली आपल्याला दिसते. आता सवाल असा आहे की आग लागल्यानंतर विमान कोसळलं का विमान कोसळल्यानंतर त्याला आग लागली असेल?
याच्यातली एक तिसरी शक्यता जेव्हा कधी कधी तयार होते की कु इंजिनमध्ये किंवा कुठल्या तरी पार्टला आधी आग लागते, ते आग लागल्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स जे आहे विमानातलं ते फेल होत जातं, काही काही त्याच्यामुळे काही कंट्रोल्स जे आहेत ते निघून जातात आणि मग त्याला क्रॅश लँडिंग करायला लागतं. आत्ता जे दिसतंय त्याच्यातनं मला असं वाटतं की ते क्रॅश झाल्यानंतर आग लागली असं माझं मला वाटतंय. आणि मग आता याच्यात कसं होतं बऱ्याचदा की आपल्याला त्याचा जो इफेक्ट जमिनीवर येतो तेवढाच दिसतो. अनेकदा असं होतं की जेव्हा ते त्याचं कंट्रोल गमावतं त्यावेळेला ते असं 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 होत आणि वेगवेगळ्या ठिकाणी लागत त्याला त्याच्या आग लागत, त्याच्या विंग्समध्ये फ्युएल असतं, त्यामुळे अगदी थोडा जरी त्याला कुठे धक्का लागला तर ते आधी पेट घेतं.
भिरभिरत जातं.
जर त्याचा कंट्रोल गेला असेल आणि कुठल्या तरी इमारतीला घासल्यामुळे त्याचं आग आकाशात लागली असेल तर खाली येऊन त्याचा स्फोट होणार.
दरम्यान अशा प्रकारच्या विमान दुर्घटनेनंतर खासगी विमानसेवा पुरवणाऱ्या कंपन्यांसंदर्भात काही सवाल उपस्थित होत आहेत. कोणते आहेत ते प्रश्न, त्यावरही नजर टाकणार आहोत.
जी मंडळी विमानं चॉप चॉपर हायर करून रेंट आउट करून प्रवास करत असतात त्यांच्यासाठी म्हणून आपण काय सल्ला द्याल? कोणती विमान सेवा, चॉपर सेवा देणारी कंपनी निवडावी, त्याचे निकष काय असावेत?
तीन विषय याच्यात अगदी महत्त्वाचे आहेत. एक म्हणजे जी कंपनी ही सेवा देते त्यांचा हा मुख्य व्यवसाय आहे का? म्हणजे आमच्या एव्हिएशनच्या फील्डच्या बद्दल मी हे खूप वेळाला पाहिलं आहे की हे ना थोडं सेलिब्रिटीसारखं होतं, म्हणजे मुख्य धंदा काहीतरी भलताच असतो, पण याच्यात ग्लॅमर आहे म्हणून पाच पन्नास कोटी रुपये टाकून लोक हा पण धंदा करायचा प्रयत्न करतात. हा धंदा पूर्ण वेळ करायचा धंदा आहे, हा होत नाही. सो त्यांचा मुख्य धंदा आहे का, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न की काय प्रकारचे क्रू आहेत, त्यांचं काय ट्रेनिंग आहे, आणि तिसरा प्रश्न काय प्रकारचा मेंटेनन्स आहे. मला माझ्या दहा बारा वर्षाच्या एव्हिएशनच्या सर्व्हिसमध्ये जवळजवळ कोणी मला हे तीन प्रश्न चेक लिहिताना विचारलेले नाहीत. हे अगदी दुर्दैवी आहे.
फक्त किती किंमत कमी करून देता एवढंच फक्त सांगा.
बस तेवढंच तेवढंच, त्याच्या पलीकडे लोक प्रश्न विचारत नाहीत आणि जे सगळ्यात स्वस्त आहे ते घेण्याचा प्रयत्न करतात.